दोडामार्ग तालुक्यातील वायंगणतडजवळ दुचाकीला टेम्पोची धडक, दोन जण ठार. दोडामार्ग तालुक्यातील वायंगणतडजवळ झालेल्या टेम्पोच्या अपघातात दुचाकीस्वार आणि पाठीमागे बसलेले स्वार यांचा मृत्यू झाल्याची घटना आज सतरा सप्टेंबर रोजी घडली. पोलिसातून मिळालेल्या माहितीनुसार आणि घटनास्थळावरून दिलेल्या माहितीनुसार दोडामार्ग तालुक्यातील वायंगणतडजवळ आज भरधाव वेगाने जाणाऱ्या टेम्पोने स्कूटरला धडक दिली. या धडकेत स्कूटर चालक संतोष मधुकर शेटकर आणि पाठीमागे बसलेल्या अलमारी मिंगीस सोच या महिला या दोघांचाही मृत्यू झाला. प्रथम संतोष शेटकर यांना घटनास्थळावरून उपचारासाठी नेत असताना त्यांचा वाटेतच दुर्दैवी मृत्यू झाला, तर अलमारी मिंगीस सोच यांना बांबोळी पणजी येथील रुग्णालयामध्ये दाखल केले असता त्यांचाही तेथे उपचारादरम्यान मृत्यू झाल्याची घटना घडली. टेम्पो चालक आदम नाईकवाडी यास पोलिसांनी चौकशीसाठी ताब्यात घेतले असता तो दारूच्या नशेमध्ये होता. तो दारूच्या नशेतच ते वाहन चालवत होता असे स्पष्ट झाले आहे. या टेम्पोमधून आणखी दोघेजण प्रवास करत होते, त्याही किरकोळ जखमी झाले. या दोघांमध्ये एक महिला आणि एक लहान मुलगा असे जखमी झाले आहेत. अपघाताच्या ठिकाणी प्रचंड गर्दी झाली होती. या अपघाताच्या घटनेचे वृत्त कळताच पोलिसांनी धाव घेऊन या ठिकाणी घटनेचा पंचनामा केला. घटनेमुळे शोककळा पसरली.